पुन्हा ती शिक्षण संस्था कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवण्याचं काम ए वाय पाटील आणि जयसिंगराव हुजरे यांनी केलं. तुम्हाला ही जनता ए वाय पाटील माफ करणार नाही हे लक्षामध्ये घ्या. तुमच्या राजकारणाला सुरुंग का लागतायत याचा ए वाय पाटील तुम्ही विचार करा. महाभारतामध्ये एक शकुनी होता, या शिक्षण संस्थेमध्ये शकुनींच्या फौजा तयार झाल्या आणि त्या शकुनींनीच या शिक्षण संस्थेचं वाटोळं केलं, लक्षामध्ये घ्या. घटना दुरुस्ती आम्ही तयार केली, पण जयसिंगरावांनी ती घटना धर्मादायकडं तुम्हाला सांगतोय का सादरच केली नाही. आणि जयसिंगरावांना मी हे जेव्हा विचारलं तेव्हा जयसिंगराव मला असं म्हणतायत की मी माझ्या नेत्याचं ऐकू का जालंदर पाटील तुमचं ऐकू? जयसिंगराव, तुम्ही आणि ए वाय पाटलांनी या परिसरामध्ये शब्द न पाळण्याची संस्कृती तयार केली. तुमच्या मिशीला इतकं खरकट लागलंय, इतकं खरकट लागलंय की आजही ए वाय साहेब तुम्ही माळेची शपथ घेताय, माळेचे मणी आता ठिसूळ व्हायला लागले. ए वाय साहेब आता शपथा घ्यायच्या बंद करा आणि एकदा तुम्ही खरं बोला, लक्षामध्ये घ्या. तर धैर्यशील पाटीलला सुद्धा आमच्या अप्रोक्ष बोलवून घेऊन तुम्हाला एक जागा देतो, दोन जागा देतो, आमच्यातनं लढवा. अरे आमचं पॅनेल मोडायचा तुम्ही प्रयत्न केला. आज या विराट जनसमुदायाच्या साक्षीनं सांगतो, तुमचं पॅनेल उद्या हे लोक मोडणार आहेत आणि विराट संख्येनं या व्यासपीठावरती बसलेल्या या तेरा उमेदवारांना वाजत गाजत लक्षात घ्या लोक पाठवणार आहेत. ए वाय पाटील साहेब अजूनही वेळ गेलेली नाही, या परिसरामध्ये चांगलं काहीतरी करा. अरे परवा दिवशी हायकोर्टामध्ये तुमचे लोक आहेत ए वाय पाटील साहेब. एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यामध्ये या गावातले तीन स्वातंत्र्य सेनानी होते आणि एकूण स्वातंत्र्याच्या मैदानामध्ये या गावातले तीस सेनानी होते. अशा भूमीमध्ये आज जी सभा होते आहे ना ती विजयी सभा होते आहे हे मी धैर्यशील पाटीलना या ठिकाणी सांगतो. कारण ज्या ठिकाणी आता हे व्यासपीठ उभं आहे हे विजयाचं व्यासपीठ आहे. थोडंसं धैर्यशील साहेबांना वाईट वाटेल, पण याच जागेवरती प्रकाश आबिटकरांची विराट विजयी सभा आम्ही घेतलेली होती. भावानो, ही गर्दी आमच्या विरोधामध्ये असणाऱ्या विरोधकांना सर्दी तर निश्चितपणानं आणेल, पण इथं जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा उदंड असा उत्साह आणि चेतनेचं चांदणं बघितल्यानंतर उद्याच्या दोन तारखेला भोगावती शिक्षण प्रसारक मंडळासाठी होणाऱ्या मतामध्ये विजय कोणाचा होणार हे सांगायला ज्योतिषाला आणायची गरज नाही. आज ही सभा बाळूमामाच्या भंडाऱ्यामध्ये होते आहे. तीन तारखेला याच ठिकाणी धैर्यशील साहेब गुलालामध्ये विजयी सभा घेण्यासाठी या, हे निमंत्रण सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला देतो. भावानो, मला गोड बोलता येत नाही, जवळजवळ चौतीस वर्ष भोगावती शिक्षण प्रसारक मंडळावरती प्राध्यापक म्हणून काम केल्यानंतर, पाच वर्ष त्या ठिकाणी विद्यार्थी म्हणून शिकल्यानंतर, या एकोणचाळीस वर्षाच्या कार्यकालामध्ये आदरणीय कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर यांनी ती शिक्षण संस्था त्या ठिकाणी उभी केली. खराडे मामा चेअरमन असल्यापासून ते जयसिंगराव हुजरेंच्या पर्यंतचे सगळे चेअरमन मी तिथं प्राध्यापक असताना पाहिलेले आहेत. आणि मग एवढ्या सगळ्या व्यापक अशा पटलावरचा हा सगळा सगळा कारभार बघितल्यानंतर माझी उद्विग्नता भावानो लपत नाही. आज परिस्थिती काय आहे? राजकारणाचा अड्डा त्या ठिकाणी तुम्ही बनवला. स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकरांना हे अपेक्षित नव्हतं. ही शिक्षण संस्था राजकारण विरहित राहावी आणि कारखान्यावरती काय तुम्हाला राजकारणाचा अड्डा करायचा तो करा, पण जनमानसातून तेरा माणसं दादासाहेब नेमत असायचे. या सगळ्या प्रक्रियेला खो दिला आणि राजकारणाचं एक त्या ठिकाणी अड्डा बनवण्याचं काम ह्या सगळ्या विरोधी मंडळींनी केले. आज त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे हो? तुम्ही जाऊन जरा प्राध्यापकांच्या क्वार्टर्स बघा, प्राचार्यांचा तिथला बंगला बघा, इमारती पडतायत, स्विमिंग पूल चालवायला दिलाय, जिम्नॅशियम हॉल कुत्र्यांची वस्ती बनलाय. जयसिंगरावांनी बी होक काढलं ते तुम्हाला सांगतो बंद पडलं. व्यवसाय विभाग आणि दोन तीन वर्षामध्ये बंद पडणार आहे. मी प्राध्यापक असताना तिथं साडेपाच सहा हजार विद्यार्थी संख्या होती, आज त्या ठिकाणी केवळ अडीच हजार इतकी विद्यार्थी संख्या आहे. शिक्षक सरप्लस होत आहेत, तुकड्या बंद पडतायत, नोकर भरतीचे पैसे एटीजी खाली जमा करण्याचा निर्णय झालेला होता, ते पैसे कुणाच्या घशामध्ये जात आहेत, कुठं आहेत ते? अरे प्राचार्य नाही, बिनविरोधाचा प्रस्ताव मीच तयार केला, सगळ्या लोकांना एकत्र आणलं. आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील साहेब असतील, संपतराव पवार पाटील असतील, ए वाय पाटील असतील, या सगळ्या नेत्यांना एका घोंगड्यावरती बसून सर्वपक्षीय त्या ठिकाणी लोक नेमले गेले. सहा महिन्याकरता निवडणूक साधारणतः घटना दुरुस्ती करून कारखान्याकडे सुपूर्द करायचा निर्णय झाला. सहा महिन्यानंतर शिक्षण प्रसारक मंडळ पाच वर्षाच्या कार्यकालाकरता आम्ही आम्हाला संधी द्या असं म्हटल्यानंतर पाच वर्ष झाली आणि पाच वर्षानंतर पुन्हा ती शिक्षण संस्था कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवण्याचं काम ए वाय पाटील आणि जयसिंगराव हुजरे यांनी केलं. तुम्हाला ही जनता ए वाय पाटील माफ करणार नाही हे लक्षामध्ये घ्या. तुमच्या राजकारणाला सुरुंग का लागतायत याचा ए वाय पाटील तुम्ही विचार करा. तुमची नैतिक जबाबदारी होती, तुम्ही माझे शत्रू नाही. मी अनेक व्यासपीठावरती सांगतोय की ए वाय पाटील हे सुद्धा माझे मित्र आहेत, पण फार मोठ्या विश्वासानं या परिसरातल्या जवळजवळ एकोणतीस हजार सभासदांनी ए वाय पाटील साहेब तुमच्या हातामध्ये ही शिक्षण संस्था का दिलेली होती? तुम्ही घटना दुरुस्ती करावी म्हणून दिलेली होती.
या परिसरातले याचे यावत सगळे नेते, सगळ्या नेत्यांना एकत्र बसवून एक सुकाणू समिती आम्ही केली. त्या सुकाणू समितीचा प्रमुख मीच होतो. तिथं ठरलं आमचं घटना दुरुस्ती काय करायची, प्रत्येक कलमावरती चर्चा झाली आणि एक घटना दुरुस्ती आम्ही तयार केली. पण जयसिंगरावांनी ती घटना धर्मादायकडं तुम्हाला सांगतोय का सादरच केली नाही. आणि जयसिंगरावांना मी हे जेव्हा विचारलं तेव्हा जयसिंगराव मला असं म्हणतायत की मी माझ्या नेत्याचं ऐकू का जालंदर पाटील तुमचं ऐकू? मग ए वाय पाटील हा दोष तुमच्यावरती येतोय का या परिसरातल्या आम्हा लोकांच्या वरती येतोय, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ए वाय पाटील साहेब, अजूनही वेळ गेलेली नाही, या परिसरामध्ये चांगलं काहीतरी करा. अरे परवा दिवशी हायकोर्टामध्ये तुमचे लोक आहेत ए वाय पाटील साहेब, आणि या परिसरातल्या शेतकरी सभासदांना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं देतायत. तुमची फुकटची ही जी आश्वासनं आहेत ना, त्याच्यावरती या परिसरातली आता एकोणतीस हजार सभासद जनता विश्वास ठेवणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. तुम्ही खरंच नवीन काय केलं याचं उत्तर द्या. ते कॉलेज जे तुम्हाला सजलेलं दिसतंय, तिथं जी सगळी फरशी घातलेली आहे, स्टाफरूम जे थोडंसं चांगलं डागडुजीमध्ये चांगलं दिसतंय, हे मीच तुम्हाला सांगतोय एका प्राध्यापकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या पगारातल्या पैशातून ते केलेलं आहे. तिथं एक मला सांगा, जे मुलींचं वसतिगृह त्या ठिकाणी बांधलं ते माजी प्राचार्य पेडणेकरांच्या मुलांनी बांधून दिलं. ती बाहेर जी तुम्हाला कमान दिसते ना, ती या साधारणतः तारळेगावचे सुपुत्र सप्रे यांनी ती कमान बांधून दिली. आज बिचारे ते कालवश झालेले आहेत. तिथं जी काही झाडं लावल्यात त्या झाडांना जे काही साधारणतः कंपाऊंड केलेलं आहे, म्हणजे आपण जे साधारणतः बुरडांच्याकडून जे घेतो ना, ते सुद्धा तुम्हाला सांगतोय एका कंपाऊंड करायला पैसे हे प्राध्यापकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या पैशातलंच आहे. मग तुम्ही नेमकं काय केलं याचं उत्तर तुम्ही द्या. जयसिंगराव, तुम्ही आणि ए वाय पाटलांनी या परिसरामध्ये शब्द न पाळण्याची संस्कृती तयार केली. तुमच्या मिशीला इतकं खरकट लागलंय, इतकं खरकट लागलंय की आजही ए वाय साहेब तुम्ही माळेची शपथ घेताय, माळेचे मणी आता ठिसूळ व्हायला लागले. ए वाय साहेब, आता शपथा घ्यायच्या बंद करा आणि एकदा तुम्ही खरं बोला, लक्षामध्ये घ्या. अरे याही परिसरामध्ये दादासाहेब पाटलांनी आणि गोविंदराव कलिकतेने संघर्ष केला, पण त्या संघर्षाला एक नैतिकतेची बूज होती, लक्षामध्ये घ्या. आणि याच्या अनेक घटना या परिसरातले बुजुर्ग लोक सांगत असताना पाहायला मिळतात. अरे या शिक्षण संस्थेमध्ये महाभारतामध्ये एक शकुनी होता, या शिक्षण संस्थेमध्ये शकुनींच्या फौजा तयार झाल्या आणि त्या शकुनींनीच या शिक्षण संस्थेचं वाटोळं केलं, लक्षामध्ये घ्या. मी महाभारतातल्या विकर्णाची भूमिका घेऊन या सगळ्यांना सांगत होतो की तुम्ही भोगावती सहकारी साखर कारखाना राजा कर्णाचा अड्डा करा, पण ही शिक्षण संस्था राजकारणाच्या खडकावरती आपटू नका. अरे ऑन मनीचे साखरेतले अठ्ठावीस लाख रुपये त्यावेळेला दादासाहेबांनी पुंगावकरांच्याकडे दिलं आणि त्या ठिकाणी त्या आठ इमारती टुमदारपणानं बांधल्या. मला आजही आठवतं, इथं शिवाजी पाटील माझे मित्र बसलेले आहेत, आम्ही त्यावेळचे महाविद्यालयाचे विद्यार्थी आहोत, दादासाहेब पाटलांचे चिरंजीव आहेत ते. अरे ज्या वेळेला तिथं सत्याहत्तरला महाविद्यालय सुरू झालं त्यावेळेला सत्याहत्तरच्या अगोदर दोन तीन वर्षे या परिसरातल्या शाळेच्या सहलीत हे कॉलेज बघायला येत होते. एवढ्या टुमदार इमारती महाराष्ट्रातला ऑन मनीच्या पैशामध्ये ही शिक्षण संस्था बांधलेला इतिहास या परिसरातली जनता कदापि विसरणार नाही. गोपाळराव हुजरे साहेबांनी एक हजार रुपये शेअर्स मधले पाचशे रुपये लोकांना परत दिले. जयसिंगराव, तुम्ही त्यांचे सुपुत्र होता, तुमच्याकडून आमच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या. एक घटना दुरुस्ती जर या शिक्षण संस्थेची तुम्ही केली असती तर एक चकार शब्द मी तुमच्यावरती बोललो नसतो. अरे बिनविरोध निवडणूक आता सुद्धा मी करा म्हणून शिवाजीराव पाटील चेअरमनला तुम्ही कुणीही फोन करा, पीडी साहेब आहेत, लक्षात घ्या, त्यांनी नाही म्हटलं तरी चांगल्या पद्धतीनं परवाच्या सदरांता भूमिका वटवलेल्या आहेत. मी त्यांचाही अनादर करणार नाही. त्यांना विचारा तुम्ही की आम्ही तुमच्याकडे काय मागितलं, तुम्ही आम्हाला प्रस्ताव दिला, सात जागा आम्ही घेतो, चेअरमन आमचा करतो, सहा जागा तुम्ही घ्या. धैर्यशील पाटलांना मी विनंती केली की साहेब दोन जागा तुम्ही घ्या, भाजपाने साधारणतः दोन जागा घ्या, एक जागा नरके साहेबांना द्या आणि एक जागा मंत्री प्रकाश आंबेडकरांना द्या, आणि चळवळीची आमची जागा जी आहे ना ती बिनविरोध तुम्ही निवडणूक करणार असाल तर त्या जागेवरती आम्ही हक्क दाखवत नाही, आम्हाला एक वेळ बाजूला करा, पण ही शिक्षण संस्था तुम्ही बिनविरोध करा. पण तोही प्रस्ताव डावलला गेला आणि तुम्हाला सांगतोय का या संस्थेची ही निवडणूक लागली. हे सगळं पॅनेल मोडण्यासाठी जर केलेली षडयंत्र तुम्हाला सांगितले तर धैर्यशील पाटीलला सुद्धा आमच्या अप्रोक्ष बोलवून घेऊन तुम्हाला एक जागा देतो, दोन जागा देतो, आमच्यातनं लढवा. अरे आमचं पॅनेल मोडायचा तुम्ही प्रयत्न केला. आज या विराट जनसमुदायाच्या साक्षीनं सांगतो, तुमचं पॅनेल उद्या हे लोक मोडणार आहेत आणि विराट संख्येनं या व्यासपीठावरती बसलेल्या या तेरा उमेदवारांना वाजत गाजत लक्षात घ्या लोक पाठवणार आहेत. माझी आजही भावना आहे की हे युद्ध जे आहे ना ते धर्मयुद्ध आहे भावानो, हे लक्षामध्ये घ्या. आम्ही काही चुकीचं करत नाही, चांगल्यासाठी त्या ठिकाणी आम्ही उभे आहोत. तुम्हाला सांगतोय का या परिसरामध्ये शेतकरी कामगार पक्ष हा मोठा प्रबळ पक्ष होता. आज मला सांगा सत्ताधाऱ्यांच्या दावणीला बांधून या परिसरातला विरोधी पक्ष संपवायचं काम केलं. अरे मी कोण माणूस आहे, मला अपेक्षा नाहीत, लक्षात घ्या. गेली पंचवीस वर्ष संघर्षाच्या मैदानामध्ये मी उभा आहे, लाट्या काट्या खातोय, लढतोय, लक्षात घ्या, संघर्ष करतोय. दर पंधरा दिवसाला आम्ही कोर्टामध्ये आहोत. उद्याच्या तीस तारखेला सुद्धा कोर्टामध्ये केस आहे. जालंदर पाटील तुम्हाला हजर राहावं लागेल हे आत्ता जनार्दन मला सांगत होते.
तीस तारखेला धैर्यशील साहेब माझ्या प्रचारासाठी सुद्धा मी तुमच्या समोर फिरू शकणार नाही. असं काम चारित्र्याचं आणि नैतिकतेचं या गावाला अभिमान वाटावा आणि या गावाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलेला एक गोरगरीब कुटुंबातला सामान्य नऊवारी साडीतल्या आईचा आणि पंजा पटक्यातला बापाचा म्हणून महाराष्ट्राला सांगत असताना माझा अभिमान आणि माझी छाती नेहमी भरून भावानो राहिली. या राशिवडे गावातल्या भूमीतल्या एकाही माणसाला जालंदर पाटीलने एखादं वाईट कृत्य जर केलं तर या लोकांना तोंड सुद्धा भावानो मी दाखवणार नाही. पण मी जेव्हा तुम्हाला सांगतोय का अन्यायाच्या विरोधामध्ये जेव्हा पेटून उठतो आणि दात एकतर मी कधी खुपसत नाही आणि एकदा जर एखाद्या गोष्टीमध्ये खुपसले तर मोडल्याशिवाय बाहेर काढत नाही. ही आज साधारणतः बाणा या चळवळीमध्ये आजपर्यंत बाळगून भावानो मी काम केलं. शिक्षण संस्थेसाठी या लोकांचा एवढा अट्टाहास कशासाठी? अरे त्या शिक्षण संस्थेच्या कासत बसण्यासाठी यांचा अट्टाहास आहे. त्या वैरण कुणी घालायची, तिला कुणी शेण कुणी काढायचं याच्यासाठी यांचं भांडण नाही. अरे भावानो, तिचा आता दूध संपलंय, रक्त पिण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी जाताय का? हा प्रश्न या लोकांना मला विचारावा वाटतोय. लक्षात घ्या, साखर कारखाना अडचणीत आला, आता या लोकांनी आपला मोर्चा या शिक्षण प्रसारक मंडळाकडे वळवलाय. हे हाणून पाडा भावानो, एका चांगल्या उद्देशानं प्रामाणिक भावनेनं या शिक्षण संस्थेमध्ये तिची घटना दुरुस्ती करायची आहे. आणि आजही शब्द तुम्हाला देतो, लक्षात घ्या, ती घटना दुरुस्ती माझ्याकडे धैर्यशील साहेब तयार आहे. ज्या ज्या गावामध्ये सभा झाल्या त्या त्या गावामध्ये एक वर्षाच्या आत ही घटना दुरुस्ती करण्याचा शब्द धैर्यशील पाटील आणि या सगळ्या पॅनेलच्या लोकांनी दिलेला आहे. आणि केवळ चार ते सव्वा चार वर्षाकरताच ही निवडणूक असणार आहे. उद्याच्या कारखान्याच्या निवडणुकीबरोबर ही सुद्धा निवडणूक होणार आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये परत शिक्षण संस्थेची निवडणूक जी लागेल ती कारखान्याच्या निवडणुकी बरोबरच लागेल. स्वतंत्रपणानं त्याच्यावरती खर्च टाकला जाणार नाही. हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो.